नमस्कार, Mohak recipesमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये कुरकुरीत तसेच एकदम पातळ अशी बेसन पोळी कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. विशेष म्हणजे या बेसन पोळीमध्ये आपण अजिबातही सोडा वापरणार नाही आहोत. बऱ्याचदा काय होते की बेसन पोळी चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाताना टोटरे बसतात, म्हणजे घशामध्ये बेसन पोळी अडकल्यासारखी होते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बेसन पोळी केली तर बेसन पोळी खाताना अजिबातही टोटरे बसणार नाहीत. बेसन पोळी करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. इथे तुम्ही टोमॅटोबरोबर छोटासा कांदाही घालू शकता. यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे घालून हे मिश्रण मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घेऊया. बेसनपोळीसाठी लागणारं वाटण वाटून झाल्यानंतर बेसनपोळीसाठी लागणारं पीठ कालवण्यासाठी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये हे वाटण काढून घेऊया. अशा प्रकारे टोमॅटोची पेस्ट केल्यामुळे बेसन पोळी आपल्याला हवी तितकी पातळ तयार करता येते व बेसन पोळी उलटताना ती अजिबातही तुटत नाही. इथे तुम्ही टोमॅटोच्या पेस्टऐवजी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातला तरीही चालू शकते. यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, चवीपुरतं मीठ घालूया, अर्धा चमचा ओवा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. यामध्ये 3 चमचे बेसन पीठ घालूया. इथे आपण टोमॅटोची पेस्ट तयार केल्यामुळे कमीत कमी पिठामध्ये जास्त बेसन पोळ्या तयार होतात. बेसन पीठ घातल्यानंतर एका विकच्या साहाय्याने हे बॅटर चांगलं एकसारखं हलवून घेऊया. हे बॅटर अजूनही थोडंसं घट्टसर असं वाटत आहे. यामध्ये थोडंसं अजून पाणी घालून घेत आहे. डोशाच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर असं हे बेसन पोळीचं बॅटर तयार करून घेऊया. यामध्ये 1 चमचा सुक्या लाल मिरच्याची पावडर घालून घेऊया. इथे तुम्ही तिखटासाठी हिरव्या मिरच्या वापरल्या तरीही चालू शकते. तसेच आपण नेहमी भाजीसाठी जी कांदा लसूण चटणी वापरतो ती वापरली तरीही चालू शकते. तर अशा प्रकारे इथे आपलं बेसनपोळीसाठी लागणारं बॅटर तयार झालेलं आहे. बेसनपोळी भाजण्यासाठी तवा चांगला गरम झालेला आहे. यावरती थोडंसं सगळीकडून तेल सोडून घेऊया. तव्याच्या सर्व बाजूंनी तेल लागल्यामुळे बेसनपोळी अजिबातही तव्याला चिकटून राहत नाही. एक पोळी बॅटर यामध्ये ओतून घेऊया. हे बॅटर आपल्याला कडेकडेने सोडून घ्यायचं आहे व ही पोळी एकदम पातळ अशी करून घ्यायची आहे. लगेचच पोळीच्या कडेने थोडंसं तेल सोडून घेऊया. मध्यम आचेवरती पोळी 2 मिनिट भाजल्यानंतर पोळीच्या कडा सर्व बाजूनी सैल करून घेऊया व पोळी उलटून घेऊया. बेसन पोळी तुम्हाला ह्यापेक्षा जास्त कुरकुरीत हवी असेल तर एकदम मंद आचेवरती पोळी भाजून घेतल्यामुळे पोळी एकदम कुरकुरीत अशी तयार होते.
दोन्ही बाजूनी पोळी छान अशी भाजली गेल्यानंतर राहिलेल्या सर्व पोळ्या तयार करून घेऊया. एवढीशा पिठामध्ये इथे आपण 3 बेसन पोळ्या तयार केलेल्या आहेत. लहान मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारची बेसन पोळी देऊ शकता. यामध्ये आपण टोमॅटो घातल्यामुळे बेसन पोळी काही तासानंतर बेसन पोळी मऊ होते व अशी बेसन पोळी चपातीबरोबर खायला छान लागते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.